डिंगोरे उदापूर जिल्हा परिषद गट व उदापूर पंचायत समिती गट पंचवार्षिक निवडणूक 2026 या निवडणुकीच्या माध्यमातून सर्व कार्यकर्ते आपल्या आपापल्या पद्धतीने आपली आपली भूमिका बजावत असतात. परंतु मी माझ्या पद्धतीने जो भाग पिंजून काढला त्या भागापैकी मला असं जनतेचा कौल आला आहे की आता पक्षाच्या मागं न राहता अपक्षांनाच मदत करा अशी ठाम भूमिका माझ्या माता भगिनींनी या सर्व गणामध्ये दिलेली आहे. मी सर्वता त्या भगिनींचा आभार मानतो. कसं माहिती आहे का, पक्षाची ताकद किती असली, कशी असली, का काही असो, कसंही असो, पण वर्षा भाऊसाहेब साबळे यांचं चिन्ह आहे रिक्षा आणि शंकर वनाजी घोडे उदापूर गणातून पंचायत समिती गण या चिन्हासाठी लढत आहेत. ही दोन अपक्ष उमेदवार आहेत, एकदम भारी माणसं आहेत. आणि मी काय म्हणतो, कशी म्हणजे सुशिक्षित माणसं, ग्रॅज्युएट माणसं, प्राध्यापक माणूस आहे शंकर वनाजी घोडे आणि भाऊसाहेब साबळे ग्रॅज्युएट माणूस आहे.
का बरं ही भारी कशी काय? कोण?
पक्षाने का नाही तिकीट दिलं?
पक्षाने तिकीट दिलं नाही म्हणजे आमच्याकडे पैसा नाही ना म्हणून तुम्ही आम्हाला तिकीट देते नाही. मग काय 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 खरं बोलायचं काय खोटा बोलायचं का?
तुम्ही खिशात काय घेऊन येत होता?
आम्ही खिशात काय घेऊन घेऊन येतो? आम्ही कडीपत्ता घेऊन येतो. आमच्या कडीपत्ता सारखा वापर करता काय?
कोणी केला वापर?
पण तुम्ही करताय मोठी मी काय नाव ठेवत नाही कोणाला. माझं बोलण्याचं वक्तृत्व तुम्ही ऐका. कसं माहिती आहे का, मी काय ते त्याच्यासाठी उभं राहिलं नाही, पण मी काय सांगतो, या टायमाला शंकर वनाजी गोडे आणि वर्षाताई भाऊसाहेब साबळे रिक्षा या चिन्हावर प्रचंड बहुमताने जिल्हा परिषदमध्ये निवडून येणार आणि आपण त्यांच्या मागं सरपंच कोमात गेलेले भाव सगळ्या तमाम मतदार बंधू नम्रतेची विनंती का रिक्षा या चिन्हासमोरील बटन दाबून आणि कब्बशी या चित्रासमोर बटन दाबून या दोन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजय करा अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे.
तुमचा मतदारसंघ कोणता?
मग आमचा डिंगोरे उदापूर.
बरं बरं, काय विकास कमी तुमच्या मतदारसंघात?
आम्ही आता समजा विकास करायला इथून मागे तुम्ही निवडून दिले असेल, त्यांनी काय विकास केला त्या त्या विचारा, मग आम्हाला विचारा सांगा.
काय त्यांनी विकास केला?
त्यांनी काय विकास केला? मराई येरी एक कोणत्या ताटाखालची मांजरा आणि त्यांच्या कोण नाद लागत बसता तुम्ही? हे खोडू नका शब्द, माझे शब्द डायलॉग म्हणजे डायलॉग असतोय.
नाही कुठणार, तुम्ही बोला.
हा. मला काय म्हणजे त्यांनी काय विकास केला? आता भाऊसाहेब साबळे आमचा कर्तृत्ववान माणूस आहे, त्यांची मिसेस उभी.
बरं, भाऊसाहेब साहेबांनी काय विकास केला तुमच्या गावात?
भाऊसाहेब साबळेने आमच्या कमीत कमी मशानभूमीचं प्रकरण समजा आता ते होते शिवसेनेमध्ये, त्यांनी 4-10 वर्ष त्यांनी त्यांच्यामध्ये काम केला. त्यांनी तिकडून कामं आणली, मशानभूमी आणली, दुनिया आणली, आमका हा?
जुने कोणते आणले?
दुनिया म्हणजे मग गावातला जो विकास आहे ती दुनिया.
दुनिया दोन दुनिया त्याचं नाव ती आहो, तुम्हाला कळत. आता
आता तुम्ही सरपंच होता, तुम्ही काय विकास केला?
आम्हाला काय विकास करायला वेळच नाही येत. आता आता मला लागत आहे खरं बोलाय, मी काय कोणाला खोटं सांगत नाही. भाऊसाहेब साबळेंना भरपूर कामं केलेत आणि मी काय म्हणतो अशी असे
ऐका ना, भाऊसाहेब साहेबांची जरा काय जरा कामं सांगा ना तुमच्या गावात काय स्पेशल.
अहो कामं सांगा म्हणजे ग्रामपंचायतीमध्ये सदस्य होते ते, त्यांनी शाळेमध्ये वाघेचवाडी हे शाळेमध्ये तिथं पाणी पुरवठा आमका तमका सगळं, अंगणवाडी तिथं पोरांना पाणी पुरवठा सगळा सगळं सगळं केला.
हा,
कोलवाडीमध्ये आमका तमका म्हणजे त्या बोलायचं म्हणजे मला जरा वेगळाच.
म्हणजे तुम्ही व्हायरल सरपंच आहे, लोक
तुम्ही बोला तुम्ही.
हा
तुम्हाला कमेंटमध्ये विचारतात, बाबा सरपंच दारू का पिता तुम्ही?
दारू का पिता म्हणजे कसं माहिती का, मग डोका काय काही लोक आपल्या बाजूने राहत नाही, मग माझा डोका सटकत आहे. म्हणजे मला काय म्हणायची माहिती का साहेब, पण जी काम करणारी माणसं त्यांना वस्तुस्थिती त्यांना द्या ना तुम्ही चान्स. का तुम्ही एरिया आयर्या गऱ्यांच्या जे काही बापाची पेंड नाही कोणशी का त्यांनी चोरीची.
आता कोपरे मांडेपासून तर आपल्या खिरेश्वर पर्यंत त्या गणामध्ये कशा प्रकारे वातावरण आहे?
हा हा वातावरणामध्ये रिक्षा आणि कबशी तुम्हाला.
दोनच का?
हा आणि
दोन्ही अपक्ष आहे ना पण.
अपक्ष असू द्या तुम्हाला सगळ्यात तुम्हाला मी दुसरा पॉईंट सांगू का?
हा,
हा बरं, चांगली स्त्री होती आणि तिच्या सांगा इंदिरा गांधींनी असा कायदा करून ठेवला ना का आदिवासी जमीन कोणाला हस्तक्षेप करता येणार नाही असा कायदा. आणि आम्हाला कधीतरी 27 वर्षातून आलाय, द्या ना आम्हाला रिक्षा, येऊ द्या निवडून, अजिबात करू नका. तुम्हाला मी सांगतो, रिक्षा हे चिन्हासमोर बटन दाबून वर्षा भाऊसाहेब साबळे हे प्रचंड बहुमताने विजय होणार. ही त्रिका ह्या छत्रपती शपथ घेऊन सांगतो मी, सांगतो. मी एका सांगा पैन लावली होती, म्हणला आत्महत्या करणार का वर्षा भाऊसाहेब साबळे नाही निवडून आलं तर?
कोण करणार?
हा जनता जनार्दन आहे शेवटी.
कोण
आणि मग आत्महत्या कोण करणार?
आत्महत्या म्हणला तू मग वर्षात आईच निवडून येणार. मी म्हणला 100% सांगणार. मी सांगितलं जे गोष्ट केलाय
कशी काय येणार?
लोक
100% अहो लोक कसं म्हणते जगाच्या कल्याणी संतांच्या पती अगला श्रीपती यांनी पण ते या उक्तीप्रमाणे
सरपंच लोक पैशाची पैसे लावतात, तुम्ही डायरेक्ट आत्महत्येची पैसे.
नाही नाही मग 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 मेले असे गेले किती त्याचा कोणी विचार करत नाही. तुम्हाला सांगतो, महात्मा गांधी सुद्धा रवींद्रनाथ ठाकूरांनी जनगण मन हे लिहिलं होतं, काय मला सगळं माहिती.
त्याचा इथं काय संबंध?
त्याचा काय संबंध म्हणजे आपण आपण या भारतात येतो ना, आपण संविधानात का असं लिहिलंय का तुम्ही पैसा नाही त्यांना उभा राहायचा, तुम्ही आम्हाला तिकीट देते नाही, त्याबद्दल बोलतोय मी. तुम्ही फिरून फिरून
कोणी कोणी डावाला?
तुम्ही विषय भरकटू नका, तुम्ही तुमचा विषय धरून तुम्ही बोला ना.
हा तुम्ही मी बरोबर बोलतोय, तुम्ही माझ्या कमिटीत ना वेगळा वापर करू नका.
आपण तुमचा कडीपत्ता कोणी केला सरपंच?
कडीपत्ता करतात तुम्ही लोक, कारण आम्ही आदिवासी समाज सर्वसामान्य माणसं, आमच्या का पैसा नाही, दोन्ही नाही, काय नाही. माझी गाडी पंक्चर झाली तरी मी दुसरी सकाळी दुसरी गाडी आणली नवी
नवी
ते पैसा नाही म्हणून गाडी कुठून आणली?
नवी मेमरी वापरायची जरा.
काय काय केलं?
काही करू मी म्हणतो, मी चोरी करू कोणशी, तुम्हाला काय काय नाही.
चोरून आणली.
सरपंच, गाडी चोरून आणली तुम्ही?
नाही, चोरून नाही, मी चोरता नाही. मी भवानी देवीची चोरी केली एक बारी, 15 रुपये चोरलो होतो.
कोणचं?
भवानी देवीचं 15 रुपये चोरलो होतं.
बर.
मग ते म्हणले काय रे बाळा इकडे, म्हणलं काय, म्हणले का रे तू ब्राह्मण होता, मला वाटलं याला पाहिलंच नाही, पक्या 5-5 रुपयाच्या करिंग नोटा होत्या, खऱ्याला सांगतो. आणि मग बाहेर निघालो, म्हणले काय रे बाळा तो काय केला, म्हणलं मला बेळ खायची आवस आहे बुवा, मला बेळ खायला लागली. मग ते नाही 2-3 मुस्काट टाकल्या बुवा माया, खऱ्यानं सांगतो, खऱ्यानं सांगतो, मी या छत्रपती भूमीमध्ये जन्मलेला माणूस आहे.
आपण जाऊ दे, पोटासाठी तुम्ही केलं ते काय वाईट नाही केलं.
अहो, आपण आठवलं होतो तवा तवा माझं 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 बाप मोळी बिळी घेऊन पोट करू. आणि अशी गरीब माणसांना तुम्ही संधी द्या एक बारी, रिक्षा समोरील बटन दाबा आणि वर्षात आई 100% निवडून येणार. एक शंकर घोडे सुद्धा निवडून यायची माई.
बरं, शंकर घोडेंचं काय काम आहे मग तुमच्याकडे?
त्याशिवाय नाही व्हायचं का?
होणार तरी होणार, भाऊसाहेब साबळेमुळे येणार ती निवडून.
वडीत वडीत
वडीत वडीत वडीत वडीतच आणणार आम्ही. पंचायत समितीवाली कशी वडीत आणते तर आम्हाला, पण आमची जिल्हा परिषद आहे ना, रिक्षा एक नंबर चालणार.
नाही नाही,
तुमची ताकद किती आहे तुमच्या मतदारसंघात?
आमच्या मतदारसंघात ताकद अशी का, रिक्षाची ताकद अशी आहे ना का आम्ही लय जबरदस्त ताकद आहे आमची.
नाही, तुमची तुमची सरपंच तुमची वैयक्तिक तुमची.
कोणती वैयक्तिक माझी ग्रामपंचायत सांगणार रे आणि मड आणि सर्व परिसर पश्चिम पट्टा, ते म्हणजे सरपंचाच ऐकणार आम्ही, सरपंचाच मागे राहणार.
कसं काय बरं?
अहो तुम्हाला माहित नाही, ती जादू असते ती.
काय जातो
ती जादू काय तुम्हाला सगळी सांगायची काय?
आणि मग
हा,
जादू नाही काय काय
सांगा ना.
ती जादू म्हणजे अहो कमी कमी माणसं पाहिलं, माणसं ओळखली पाहिजे.
काळी जादू आणली का तुम्ही? नाही ना, आता आमचा अज्ञान आहे सरपंच.
अहो तसं नाही, तसं नाही, तसं नाही. सगळे ना रवींद्रनाथ टागोरांनी जनगण मन ते सगळं लिहिलं, पण हे ना प्रत्येकाची जादू वेगळी असते आणि प्रत्येकाच्या वेगवेगळं लिखित असतं आणि प्रत्येकाचा वेगवेगळा नशीब असतो. तुम्हाला सांगतो,
बरं ठीक आहे, आता उदापूर डिंगोरे जिल्हा परिषद गटामधून कोण कामाचा माणूस आहे सांगा आता.
हा, कामाचा माणूस म्हणजे वर्षाताई भाऊसाहेब साबळे यांना जिल्हा परिषदमध्ये तुम्ही पाठवा आणि शंकर घोडे हे प्राध्यापक समजा थोडक्यात, आणि त्यांना पण तुम्ही द्या, अशांना द्या. आम्ही अपक्ष आहे, आम्हाला डावललं तुम्ही लोक तिकीट देत नाही आम्हाला.
वडीत वडीत द्या का?
वडीत वडीत म्हणजे सगळी जनता खुश आहे आमची. हो, शिंगाडे उभे असू दे हो, पण त्यांनी मग राष्ट्रवादीमध्ये होते, मी राष्ट्रवादीचा माणूस होतो थोडक्यात.
आता त्या गटातून शिंगाडे पण उभे आहेत,
हा, मग त्यांना तिकीट का दिलं नाही, का दिलं नाही तुम्ही मला सांगा त्याचं उत्तर.
मी काय म्हणतो, पंडित मेमानी पण आहे ना तिकडून.
हा, पंडित मेमाने असू द्या, मस्त एक बारी दिलता पंचायत समितीला, काय केलं त्यांना, काय केलं मरा, त्यातून लोकांच्या घराकडे झोपायचं आणि तिकडे राहायचं.
काहीच नाही केलं.
मग तुम्ही त्या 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 बाईट मध्ये घेता काय?
मग काही काम केलंच नाही का पण?
काय काम केलंय मरा? मग आम्ही असे सक्षम माणसं ते, आम्ही गरीब माणसं तर, आणि तुम्ही जास्त काय.
पण एक सांगू का सरपंच?
हो.
तुम्हाला तिकीट द्यायला पाहिजे होतं.
मी निवडून आलो असतो, पण म्हणलं आता आपल्या परिचित व्यक्ती आहेत बरं का सर.
नाही नाही, पैशाची गरज नाही तुम्हाला. तुमचे लय फॅन फॉलोअर मोकर आहेत, लय लोक तुम्हाला.
अहो पण भाऊसाहेब साबळेंना एक बारी संधी द्या, जाऊ द्या तो.
मग पुढच्या वेळेस तुम्हाला द्यायचे का?
हा हा, पुढच्या बारीला मी लढतो, पण भाऊसाहेब साबळे आता द्या तुम्ही वर्षात येईल ना.
पुढच्या बारी तुम्ही लढणार का?
आणि रिक्षा आहे, चिन्ह लोक नावानं करणारच आहे मी.
लोकांना लोकांना आवाहन करा लोकांना. मग हात जोडून करा ना आता मतदान पाहिजे.
हात जोडून करतो मी वर्षाताईंना आणि आपल्या प्राध्यापक साहेबांना, आपल्या शंकर वनाजी घोडे यांना मी सर्व तमाम मतदार बंधूंना नम्रतेने विनंती करतो की या ज्या दोनच उमेदवारांना निवडून द्या. जाऊ दे ते पक्ष बिक्ष बाजूला, काय ते कोण का खात आहे त्या पक्षाली.
उद्या जर तुमची दुसऱ्या कोणी जर बाईट घेतली आणि ते म्हणे दुसऱ्या पक्षाला पाठीमध्ये द्या द्या तर?
देणार नाही आम्ही, शब्दात बदल त्या बापात बदल, असा आपला नियम आहे.
आणि एखाद्याने पाकिट बिकीट आणून दिलं मग?
मग आता कोणाला मग पाठिंबा?
पाकिट बिकीट आम्ही त्याला निपटारीच नाही. आम्ही पहिलेच बयाजोर माणसं आता.
काय पहिलेच घेऊन बसले का?
नाही नाही, पहिले घेऊन बसले म्हणजे आमचे पूर्वजांचे कम आहे ना आमच्या खायला. तुम्ही चला माझ्या घरी, मग तुम्हाला काय मग पाहिजे असेल ते खाऊ आपण. नमस्कार हो.
काय खायला?
काही असं नाही, मिरची भाकर आपली लसणाची मिरची, कशा तरी मिरच्या इकून तिकून घसरायच्या आणि खायच्या.
हा.
काय आपण काय वेगळा सोना खातोय आता? तुम्ही मग मला चहा पाजला थोडक्यात, मग मी काय कोरा चहा, मी काय दुधाचा चहा पिणार माणूस आहे का? मी आपला साधा माणूस.
का बरं दुधाच्या पेत नाही का?
काय नाही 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 नाही, आपण एवढा मोठा माणूसच नाही.
म्हैस नाही तुमच्याकडे?
पैसे नसतात म्हणून तर मग कोरा प्यायची बारी. काय सांगावं तुम्हाला आणि तुम्ही काय म्हैस म्हैस सुद्धा प्रचार मी ज्ञानेश्वर महाराजांनी, ज्ञानेश्वर महाराजांचे गुरु कोण होते?
अरे म्हैस नाही का म्हटलं?
मग आता तुम्हीच आमचे गुरु आहे, तुम्हीच सांगा.
ज्ञानेश्वर महाराज निवृत्तीनाथ, त्यांचे भाऊ मोठे. हा, आणि तुकाराम महाराजांचे गुरु कोण होते?
अहो, आता
बाबाजी चैतन्य महाराज. हा, आणि ह्या भूमीमध्ये जन्म घेतला सरपंच काय येडा बेडा आहे का? तुम्ही काही ना काही विचारू बंद करा.
तुम्ही म्हटले का माझी म्हैस नाही, नाही, तुम्ही म्हणे माझी म्हैस.
नाही बाजाला बाजाला बाजा बाजाला बास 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 बास, धन्यवाद तुम्हाला मानतो. काय एवढं येडा बेडा नाही मी विचार.
अहो
बरोबर का तो तुम्ही सांगायलाच पाहिजे.
अहो काय तुम्ही काय विचारताय?
तुम्ही ज्ञानी आहे.
अहो,
अहो एक
बघा, तुमच्यापेक्षा लहान आहेत ते.
तुमची म्हैस आमच्या पाठीमागे.
मी एखाद्या एवढा सैराट करू नका. सैराट सैराट पिक्चर पाहिले का तुम्ही?
तुम्ही काय म्हटले?
हा,
माझी म्हैस माझ्या पाठीमागे आवाज लगे येते.
अहो लगेच दारू प्यायला जर मी आता मी सोडल्या त्या बरं का, दारू प्यायचा विषय सोडून दिला मी, कारण मग नको तब्येत पण खालवली आणि ते तो विषय करायचा नाही. म्हैस सुद्धा अशी पाय ठेवायची आणि मग नंतर मी म्हणतो राणी चल, निघाली राणी.
राणी.
राणी राणी मग काय नाही अहो असा तर सरपंच आहे का?
अयो, म्हशीचं नाव राणी. तुम्ही म्हशीला लय जीव लावलाय काय तुम्ही?
म्हैस म्हणजे मी आका जेवण तुला का खात ते ठेवायचं ते मग म्हैस माझ्या मागं पळणार नाही मग. अहो फक्त त्यांना बोलता येत नाही, प्राण्यांना सुद्धा लय अक्कल असते. आणि मी तुम्हाला सांगतो, माझी रजा घ्या बाजार. धन्यवाद.
नाही, धन्यवाद धन्यवाद, तुम्ही एवढं बोलले आमच्या संग.
माऊली आमचं सांगणार रे गाऊ.
सांगणार आहे.
हा, आणि वर्षाताई आणि त्यांना भरघोस मताने विजय करा. हा.